नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Foodमध्ये मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी ही थालपीठ भाजणीपासून आहे. रात्रीच्या जेवणासाठी या थालपीठ भाजणीपासून एकदम खमंग झटपट होणारा पदार्थ आपण करणार आहोत. तो नक्कीच सर्वांना आवडेल. तो अगदी झटपट होतो, खायला एकदम खमंग लागतो. पौष्टिक अशा भाजणीपासून पौष्टिक रात्रीचा मेनू तयार करूया. या बाउलमध्ये एक वाटी थालपीठाची खमंग भाजणी पीठ घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. याप्रमाणे अतिशय घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. थोडंसं पिठाला तेल लावून घेऊया. हाताला देखील तेल लावून घ्यायचं. तयार केलेल्या पिठामधून छोटा पिठाचा गोळा घ्यायचा. हातावर असा पूर्ण वळायचा आहे. अशी गोल रिंग तयार करायची. ताटामध्ये ठेवून घेत आहे. पीठ जर हाताला चिटकत असेल तर तेल लावायचं, लांबसर वळून घ्यायचं. गोल रिंग तयार करायची. या ताटामध्ये ठेवून घेत आहे. या सर्व पिठाचे आपल्याला अशी गोल रिंग तयार करून घ्यायचे. गोल रिंग म्हणजेच kadbule तयार करून घ्यायचे. असे सर्व रिंग अर्थात kadbule तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये छोटा एक चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय. यामध्ये आता मसाल्याच्या डब्यातील छोटा एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडत आहे. छोटा एक चमचा जिरे घालून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. दहा बारा लसूण पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत, ते देखील यामध्ये घालून घ्यायचं. लसूण तेलामध्ये चांगला लालसर होऊ द्यायचा. त्यात आता कढीपत्ता घालूया. अगदी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, अर्धा चमचा काळा मसाला. गरम पाणी केलेलं आहे. तीन वाटी गरम पाणी केलेलं होतं, ते सर्व पाणी मी घालून घेत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. यात देखील आपण तिखट, मीठ, मसाला घातलेला आहे. आपल्याला जसं तिखट लागेल त्याच प्रमाणात यात देखील तिखट, मीठ, मसाला घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय करून ह्याला एक उकळी काढून घ्यायची. एकदम खळखळून उकळी होत आहे. अशी उकळी होत असताना यामध्ये हे तयार केलेले kadbule घालून घ्यायचे.
कडबुळे यात घातल्या घातल्या लगेच फिरवायचं नाही आहे. एक मिनिटांनी त्यामध्ये चमचा घालून पूर्ण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे. त्यावर असं अर्धवट झाकण ठेवून पाच मिनिट याला चांगलं शिजवून घेऊया. पाच मिनिट झालेले आहे. यात आता कोथिंबीर घालून घेऊया. कडबोळे आता शिजत आलेले आहेत, कारण थालपीठाच्या भाजणीपासून केलेले असल्यामुळे अतिशय खमंग आहे. शिजण्यासाठी देखील वेळ कमी लागतो. अर्धवट झाकण ठेवून परत दोन मिनिट याला चांगलं उकळून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत. हा कडबोळा देखील शिजलाय का पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये घेतला. एकदम लगेच तुटला जातो, अगदी मऊसर झालेला आहे. गॅस बंद करून घेते. तयार झालेले कडबोळे आता खाण्यासाठी घेऊयात. सकाळी आपण भाजी भाकरी किंवा चपाती खात असतो, पण नेहमीच रात्री देखील भाजी भाकरी चपाती खायला कंटाळा येतो. अशा वेळी असे एकदम khamang kadbule आपण रात्रीच्या जेवणासाठी करू शकतो. रात्रीच्या जेवणासाठी पोटभराचा असा हा पदार्थ आहे. खमंग आहे, रुचकर आहे. त्यावर साजूक तुपाची धार, तसेच यासोबत आम्ही शेंगाची चटणी, पापड देखील खातो. पापड तळलेला असेल तरी चालतो, भाजलेला असेल तरी चालतो. हे कडबोळे या रस्स्यामध्ये कुस्करून खाल्ले जातात. जर आपल्याकडे थालपीठ भाजणी उपलब्ध नसेल तर केवळ ज्वारीच्या पिठापासून देखील असे khamang kadbule आपण बनवू शकता. त्याची देखील रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. रात्रीच्या जेवणाचा बेत आपणास आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.